खाली पाहिलं खाली तसं, वर पाहिलं वर तसं, करत नाहीत ना. अशाच भेटला का मग तकदीरानं सुना.
हॅलो मित्रांनो, कशा आहे तुम्ही सगळेजण? I hope की तुम्ही सगळेजण खूप मस्त आणि तंदुरुस्त असणार. मी पण एकदम बढिया हो आणि फर्स्ट क्लास आहो. आज थोडा सकाळपासून शेड्यूल आहे की थोडा डिस्टर्ब झाला होता. आज एका ठिकाणी गेलो होतो मी, तर तिथं गेल्यानंतर मग माझ्याकडे बरेचसे कामं मागं पुढं होऊन गेले. तर आजचा दिवस मग तर जे काही काम आहे मग सगळं ते लेट लेट होऊन गेले सगळे. आणि त्याच्यामुळे मग आता जे आजचे काम लेट झाले आता ते मला उद्याला त्याचा भर काढून घ्यायला लागेल पूर्ण, कारण की कामं ते पूर्ण करणं आहेच. आणि आता मी दहा वीस मिनटं झाले थोडं फ्रेश झालो, थोडंसं पाणी गिनी पिलो. आता इथून मी जाणार आहो, माझं एक काम राहिलेलं आहे, ते काम करायचं आहे मला. त्यांनी मला एक थोडंसं अर्ध्या एक घंट्यानंतर बोलावलेलं आहे. तर चला आता आता घरी इकडे रश्मी कामं करून राहिली, तुम्ही पाहू शकता. तर आम्ही आता घरी आहो. आता आई पण बसलेली आहे इथं. आई कायचा विचार करून राहिली काय माहीत, काही हिच्या दिमागामध्ये काय चालू आहे काय नाही, काही सांगतही नाही मला. तर कायचा विचार चालू आहे?
काय विचार करतो,
जेवली नाही वाटते तू आज?
आज जेवलीच नाही मी.
काहून चेहरा सांगून राहिला त्याला?
काय काय रोज रोज आलू वांग्याची भाजी तर हे खाली पाहिलं खाली तसं, आलू वांगे खा, वर पाहिलं वरही तसं, हे काही करतच नाहीत ना.
मग तू आज उपाशीच आहे का मग तू?
आज जेवलीच नाही मी.
ते चेहरा तरी वाटूनच राहिला मला उपाशी आहे म्हणून. तू दोन दिवसापासून जेवलीच नाही वाटते तू.
काय तर आलू वांग्याची भाजी रोज रोज, सोमवारी पाहिलं तर आलू वांगे, हा रविवारी पाहिलं तर आलू वांगे, रोज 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 खाईन का कोणी आलू वांग्याची भाजी? खाली पाहिलं खाली तसं, वर पाहिलं वर तसं, राह उपाशी तसं. मग इच्छाच नाही झाली जेवण करायची आज.
मग तुला काही आणून देऊ का बाहेरून काही?
काय आणावं लागते यायला, आपल्या घरी आहे ना, यायला करा नाही का, यायला विकतचं आणून खा काय?
अहो आई, तुला काही पाहिजे असेल तर आणून देतो मी. तू काय एवढं नाराज होतो तू?
नाही पाहिजे करतो
हा, तू काली जेवली नाही मग?
नाही.
मग आज जेवण करून घ्यायला पाहिजे होतं.
आलू वांगे नि रोज आलू वांग्याचं ढमणं, वरण भात पोळी हे तर रोजच चालू आहे.
अच्छा, ते म्हणणं आहे की तुला काही नवायचं भेटून नाही राहिलं.
यायला करा नाही का घरी, खाली करा व वरतं करा, त्या करत नाहीत ना. अशाच भेटला का मग तकदीरानं सुना, करत नाही.
अहो आता आता मला तू सांग, तुला लागत असेल तर मी आणून देतो बाहेरून काही नाश्ता गिस्ता.
नाही नाही
हा,
काही करा नाही लागत.
तू आजही उपाशीच आहे वाटते.
आजही उपाशीच आहे, जेवलीच नाही मी.
बापरे, मग तुला तिने म्हटले नाही का जेवायला मग?
काय जेवा वरण भात आलू वांग्याची भाजी जेवा. रोज काही काही नवायचं काही करा, हा नवायचं काही आपण खा खातो आपण.
हां,
खाली पाहिला तसंच ढोमणं, वरण वरण आहे, वरण कर बाई, तिखट करा बाई.
बरोबर आहे तू. हम्म.
म्हणजे तुला ते म हां.
त्या सुनवायला का नाही भेटल्याच नाही ना मला बऱ्या चांगल्या, काही खाऊ घालत नाही सासू सासऱ्याले.
तू जेवलीस नाही का मग आई आज सकाळपासून मग?
कुठं जेवली, जेवलीच नाही मग.
अहो आई, तुला माहीत आहे ना रश्मीच्या मागं किती कामं राहते. सकाळी उठली की ते सईची ट्युशन, सईची शाळा राहते, तिचा डब्बा करा, तो गुरु उठला की तो पागल करते अर्धा, त्याच्यामुळे तिचे ते पण परेशान होऊन जाते. तुला माहीत आहे ना, ते मग बाकीचे व्हिडिओ पण बनवून द्यावं लागते.
मग आता मी काय म्हणतो, बाबा आम्हाला जेवायला दे, आम्ही आता मी तर शांतच आहे, कधीही दे जेवण करायला. मी तर अशी म्हणतच नाही का देव बाई बोले जेवायचं म्हणून.
अहो हा हो, मी बरोबर आहे तुझं.
मग खाली जातो तर खाली तसं, वर येवं तर वर तसंच.
हो बरोबर, ते बरोबर आहे, पण आता तू अशी काही करू नको.
मग मी जेवतच नाही ना आता, आज उपाशीच राहतो.
मी आता थांब त्या रश्मीला सांगतो की त्यासाठी काहीतरी नवीन बनायला लाव. तर मित्रांनो, आता रश्मी काय करून राहिली पाहू. आता तिला मी सांगितलेलं आहे काहीतरी. काय करून राहिली रश्मी?
हम्म?
काय करत आहे?
नवाईचं नवाईचं खाच.
नवायचं खायचं.
तसंही तसंही सुनवायला किती काही केलं तरी नाव नाही आहे. तर बा आता सासूबाईसाठी काहीतरी नवाईचं.
सासूबाईसाठी नवायचं करून राहिली का? काय बोलतं, काय करून राहिली मग नवायचं?
इन्स्टंट रव्याचे अप्पे.
पाय हो बंकूबाई, कुठे गेली तू? ये इकडे.
सासूबाईने करून देऊ लागली बा आता. दिवसभराची उपाशी आहे ना सासू, आता बरोबर आता सुनबाई बरोबर करून देते नाका दुकान.
हम्म. हम्म.
पाय ये, तू म्हणतो ना काही करत नाही, पाय
अरे
हम्म.
नवायचं. अहो ते आता तिला वेळ भेटला आता सकाळपासून, तिला थोडा वेळ भेटला तर पाय त्यासाठी अप्पे करून राहिली ते रव्याचे, ते पण रव्याचे, मग रव्याचे अप्पे दही टाकून कांदे कापून.
अ असं रव्याचे ते दही टाकून हो का शेंगदाणे जरा
हम्म.
<laughs> अहो शेंगदाणे खायला खातो तू आता, तू अप्पेच खाय आता.
नाही याचे टाका लागेल, तेच खायला याचे दही टाकून मिरच्या घ्यायचे सगळे.
अप्पे खा ते.
हा
आता की नाही तुम्ही बसा जाग्यावर, जेवढी बुराई करायची तेवढी केली, आता तुम्ही बसा आणि खा फक्त.
<laughs> का मग तू तो तू तर बोलून राहिली ते बाई, तू आली सून हे आहे हा
आता खाऊन घे. हा मैसून कामाची आहे पण आता.
हम्म.
कामाची आहे का?
हम्म.
अच्छा,
सांगितलं ना, हे हिस्ट्री त्याच्याही सासून त्याच्याही सासून त्याच्यासोबत असंच केलं म्हणून ते आमच्यासोबत असं करते
हा. हा.
हो इकडे
है ना.
काय बा सासूने केलं, बा सासूने काय काय केलं बा सासू,
इकडे काय केलं?
माया सासून सासून
बा सासूने तर ताट नेऊन द्यायला लागे उगी मग ताट.
तरी पण म्हणे की बंकू काही देतच नाही म्हणे, आहे ना.
तुला झोपेत तुला सांगत वाटतं झोपेत
<laughs> सपनात येऊन सांगे रश्मी तुझी सासू म्हणे बंकू म्हणे म्हणे काहीच दे नाही म्हणे, खाले म्हणे.
तुला स्वप्नात. अरे बाप, त्यांना सांगितलं वाटते.
हा चालली आली म्हणे अमरावतीला मले सोडून. हा, चला.
सासूबाई तर मासपाशी राहिली.
सगळ्याची सासूबाई जवळच राहते, कुठं दूर राहते का?
काय होते दोन दिवस दोन
सगळ्यात सगळ्यात
बरं जाऊ दे, तर आता विषय आपला अप्प्याचा होता, तिला अप्पे खाऊ घाल पहिले तू, तो विषय वेगळा आहे.
दोन तीन दिवस होते ना.
आता तुम्हाला नवाईचं नवाईचं खायचं आहे ना तुम्हाला?
आंबट आंबट दही टाकू.
आंबट आहे.
तर मित्रांनो, मी तुम्हाला आता हे प्रोसेस कसे झाली आहेत हे दाखवतो तुम्हाला.
आंबट नसते, मी प्रोसेस सांग. हम्म.
हे पहा.
तर याच्यात रवा घेतलाय मी अडीच वाटी आणि अर्धा पाऊण वाटी याच्यात टाकलाय दही.
हा हा अरे वा.
आणि हे आता मी याच्यात टाकणार आहे अं, म्हणजे हे आहे अप्प्याचं सारण, पण याच्यामध्ये मी आता बघा काय करणार आहे.
इथं लावला गॅस पेटवलेला आहे.
होऊ द्या आता ते.
पाहिलं बरोबर.
गॅस खतरनाक पेटलेला आहे आणि हे टाकलेलं आहे आता
कमी करू पावर.
हम्म.
तेल.
पावर कमी कर.
तेल टाकलं रे बा. आता हा मसाला डब्बा उघडलेला आहे.
हम्म. थांबा आता.
आता विचार करून राहिले रश्मी, काय टाकू पहिले पहिले
हम्म, काय टाकू म्हणजे येते ना.
अच्छा, येते काय?
हम्म. माझे लग्न झालं ना तेव्हा आई सगळे लग्न करून लग्न झाल्यावर मला सार करून दिलं मोहल्ल्यावाल्या आणि सारे हासे मग मागे माग.
बर.
काय काय करते म्हणून सासूच्या घरी काय काय तिला काही येतच नाही.
नाही, हिला काही येतच नाही म्हणे, हे कायच करून म्हणे सासूच्या घरी गेल्या.
ते ते जळून राहिलं.
नाही जळत, नाही जळत, कायच करून म्हणे सासूच्या घरी गेल्यावर.
बघ.
हे टाकलं, मोहरी तडतडू आली, मग टाकला कांदा आणि साईडनं टाकलो जिरं, नाही तर जळून जाते.
हा, आता हे कांदे. हम्म.
आई, एक मिनिट, एक मिनिट.
आईले म्हटलं एक मिनिट इकडं सरका. तिथून काढला चम्मच. वा.
आणि याच्यात हिरव्या मिरच्या पण टाकल्या.
हम्म. मग आईले हिरव्या मिरच्या जास्त आवडत नाही व तिखट आवडत नाही.
तिखट खास आई हिरवी मिरची थोडं, म्हणजे हिरवी मिरची अ, अ, आठवड्यातून आपण जेवणासोबत घेतो की नाही, तशी दोन तीन वेळा घ्यायची, तशी कच्ची खायची आपण खातो ना, त्यानं रक्त म्हणते सर ते अशी ज- आठवड्यातून जर अशी हिरवी मिरची नाही का आपण फ्राय करतो तव्यावर, अशी जर घेऊन अशी खाल्ली की नाही तर रक्ताची जे पातळी आहे ना, म्हणजे रक्त जे वाहते शरीरात
हो, काय भाजून
ते पातळ होते असं म्हणणं आहे.
तर ते पातळ होते व्यवस्थित, म्हणजे आणि याचा धोका नाही राहत. कशाचा?
हार्टचा.
आपण भाजतो ना मिरची तिखट मीठ टाकून.
हार्टचा. हा, ते हार्टचा तो धोका नाही राहत.
हम्म.
हे तिखट ठेवून द्या बरं.
हम्म.
लोक खातात भाजून.
हा, मी तर खातो बा, मला तर भल्ला आवडते झन्न.
हम्म.
मला तर उसळ असलं की सगळे मिरची पाहिजे. आता याच्यात टाकून देतो मीठ पहिले, थोडं टाकून देतो, काही फरक पडत नाही.
आता याच्या अच्छा अच्छा, पहिलेच मीठ टाकून राहिले आहे ना चवीनुसार.
माया असं हे नाही की हे एवढंच पाहिजे, आपलं सगळं अंदाजे काम आहे,
अंदाजे काम आहे कसं का?
सगळं अंदाजे काम आहे ना.
खारट हो का काही हो.
नाही होत खारट, नाही होत खारट नाही होत.
हा.
आता झालं ना, मला स्वयंपाक येते ना आता, पन्नास लोक आले तर भात स्वयंपाक करतो ना.
अंदाज काय?
आई काय म्हणते जेवाले देत नाही, जेवाले देत नाही. आमच्या आईचं कसं आहे तुम्हाला सांगू काय?
फक्त घालून राहिली बाबा.
हं? आ- आईनं किती बुराई केली माई. हा
अहो तर तिचं कामच आहे म्हणणं.
पुरायचं केली.
तिला काय चुकीचं म्हटलं का तुला? तिला काहीतरी नवायचं पाहिजे होतं, पण दिलंच नाही तर शेवटी करू.
मी करू लागलो तो बी तुम्हाला तर माहिती आहे, वेळ असेल तर करतो, आता ते विकत आणा, विकत आणून खाऊ घालते माझ्या नवरा, असंही नाही ना म्हटलं ना.
आता घेऊनच राहील.
हे असं थोडंसं अदर कच्चं होऊ देतो, एकदमही नाही. आणि ते मग मस्त याच्यात टाकून देतो.
अच्छा.
याच्यात मिश्रण टाकून द्यायचं.
ओ.
हा, हे माझी स्टाईल आहे. तुमची स्टाईल कोणती आहे रव्याच्या अप्प्याची मला नाही माहीत, पण हे- ही माझी स्टाईल आहे.
ओके. मग ते थोडंसं त्याच्यात टाकून देते मिसळून, मग ते पूर्ण.
हो हो, टाकून पाणी टाकून
सांबार टाकणं.
शंभर तर ज्याला जे टाकायचं याच्यात लोक बारीक बारीक अं, फळभाज्या म्हणजे आपलं भाज्या क- घालते, हे घालते.
अच्छा.
हम्म.
मशीन लावली का?
मशीन लावली कपड्याची. हे झालं.
बाय.
तुला काय ते कटोरा.
हो, होऊ द्या ना तिला जर कटोरा आहे. याच्यात हळद जर टाकत, ज्याला जसं वाटते तसं टाकते मी. मी जास्त नसतो टाकत, थोडीशीच टाकतो. थोडंसं वरून अजून तिखट टाकून देतो थोडंसं. ज्याला जे वाटते ते टाकू शकते. कोणी तिखट टाकते, कोणी नाही टाकत. मला हळद आवडते, नाही आवडत, आता सगळ्याचं आपापलं आहे, पण मी टाकत असतो. अरे लोक याच्यामध्ये मग काय काय टाकते सर?
हम्म.
नाही, गाजर बारीक बारीक करून, फळं म्हणजे फळं म्हणतो, भाज्या वगैरे ज्याला वाटते ते टाकते.
<coughs> अच्छा.
दह्याची चटणीच झाली आता ही.
नाही झाली ना हो दह्याची चटणी हॅट बाई. थांब ना, दोन मिनिटं थांब
अहो, रोव्या रव्याचे अप्पे देऊन
हो
ना,
राहिले ना तुले.
ना.
दोन मिनिटं थांबा. आता हे झाकून ठेवतो, तोपर्यंत बनवू आपण याच्या सोबतची चटणी.
चटणी.
बर.
क्या बात है.
तर त्याच्यासाठी घेतले मी एक सव्वा वाटी शेंगदाणे भाजलेले, त्याच्यात टाकायची कोथिंबीर, त्याच्यात टाकायच्या दोन हिरव्या मिरच्या, त्याच्यात टाकायचं लसण.
वा वा. कोथिंबीर. वा वा. क्या बात है.
ठीक आहे. <coughs>
आता हे उरलं सुरलं हे पण लसूण टाकून देणार.
कोणतं लसण नाही आहे, कांदे नाही,
हे कांदे, हे आपलं.
ते काय मिरची मिरची टाकणार.
सांबार टाकून हम्म. अरे इथंच मीठ होतं.
मीठ आहे ना याच्यात टाकलं ना मीठ खाल्लं ना.
कशात?
तू असली का ती डोक डोकसच काम नाही करत.
मी अलग बसतो बाबा.
हा हे बघ,
नाही नाही, इथंच बस तू आता.
आता अलगच बसतो ना.
ऐका, थोडंसं मीठ टाकलं, ठीक आहे. थोडंसं टाकलं याच्यात तिखट, ठीक आहे.
हम्म.
तशी हिरव्या मिरच्या टाकल्याच आहे, तिखट नाही टाकलं तरी चालते.
हो.
हे काय आहे?
साखर.
थोडीशी साखर, हिरव्या मिरच्या टाकल्या, तिखट टाकायचं एवढं काम नव्हतं पण टाकलं मी, पण असं वाटतं थोडीशी साखर. आणि याच्यात टाकायचं थोडंसं पाणी.
पाणी.
अच्छा.
ते काढा आता मिक्सर आता.
बाय बाय. तू म्हणता.
नाही पण लय कला आहे पण बस मी येते सुनील सगळं येते.
नाही नाही तरी बदनामी करत ना माई, देत नाही देत नाही देत नाही देत नाही.
नाही बदलामी आता आता खाल्ल्यावर बदलामी मध्ये मग गोडच करायला लागलं.
अरे यार, याच्यात फक्त एक मिस्टेक झाली, तिखट टाकायचं नव्हतं, पण जाऊ द्या.
हम्म.
मिक्सर
पाहिजे बरोबर.
बापरे, रश्मीचा हात पण पुरते बटनपर्यंत.
बटन
बटन बरोबर राहत नाही.
नाही ना, बाकीच्या स्टूल आणलाय ना मी. याच्यात हे झाकण.
त्या काय
आता याच्यात लाल लाल चटणी, लाल लाल नव्हती व्हायला पाहिजे, पण आता असू द्या.
मग ते काढता येत नाही का मग?
ते त्यांनी पकडली पाहिजे.
नाही ना, मग मी ते याच्या याच्यात टाकून दिलं, टाकायचं नव्हतं, पण ठीक आहे.
हम्म.
हम्म. नंतर हे काढून घ्यायची चटणी, बंद करून द्यायचा.
आता ह्या काय नवीन प्रकार आहे?
आता ही जी चटणी काढली की नाही, याच्यात मी आता हे करतो, याच्यात तडका मारतो.
हम्म.
जी हे काय म्हणते त्याले, कढीपत्ता आणि जिरं आणि मोहरीचा, कारण हिरव्या मिरच्या वगैरे सगळं आपण टाकलंच आहे ऑलरेडी.
अच्छा, बरोबर आहे.
याच्यावर टाकून द्यायचा. आता झाली हे अप्प्याची चटणी.
अच्छा,
अप्प्याचा मसाला नाही ना हो आई, चटणी बंद करा.
चटणी
ते
चटणी पण झाली. आता हे काय नवीन आहे?
आता हे जे आपण ठेवलं होतं पंधरा वीस मिनिटं, जास्तीत जास्त अर्धा तास, हे जे सारण आहे आता आपण करणार आहोत अप्पे.
हा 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 अप्पे, आईचे आवडते अप्पे.
अप्पे
आईलाच आवडते का?
सगळे आवडतं खाण्याचं सगळेच येते.
तर सगळे हा. काही थोडी काही काही एकली
हा, हे पण बरोबर आहे.
हम्म हे इन्स्टंट, हे ते डाळीचे अप्पे जे असते की नाही आई, त्याला लागते वेळ.
आई थोडी काही.
अच्छा.
या हे अप्पे इन्स्टंट होते.
घालल्याला
हे तुम्ही डब्यावरही म्हणजे आपण डब्यावरही देऊ शकतो आणि सगळीकडे देऊ शकतो.
अच्छा,
डाळीच्या अप्प्याला वेळ लागते, डाळा भिजू म्हणजे वेळ म्हणजे त्याला थोडस दिवसच जाते.
हम्म. ते डाळ मुरू टाका लागते,
हा,
बरं, हे तेल काय टाकलं हे?
लगेच सगळं करा
हे तेल हे अप्पे टाकतो त्याच्यात.
अच्छा, हे चिपक चिपक चिपकलं नाही पाहिजे म्हणून.
अरे एक मिनिट, अजून एक राहिलं. हा, तर मग शेवटी जेव्हा आपण करतो की नाही तेव्हा टाकायचा थोडासा भजेखार सोडा.
भजे खा
अहो ते तुम्ही भजेखार म्हणता.
सोडा. हा, आम्ही सोडा नाही भजे.
हा, अच्छा
हम्म, म्हणजे ते फुगतील अजून, असं फेटून घ्यायचं.
अच्छा, असा तो प्रकार आहे ना.
हम्म, आता आईने नवाईचं नवाईचं आता आईला तर सारच माहिती आहे, पण आई कधी आधी आईच्या हातचं तुम्ही आतापर्यंत नवाईचं खाल्लं नाही सर, काही
बाबा
वा
कधीच नाही खाल्लं नाही. लग्न झालं त्यापासून कधीच नाही.
आता आईला कुठं काम करते, सून आहे, पोरी आहे, आई
तसं नसते, तसं नसते. आम्ही तर करतो, आमचं तर कामच आहे. तो याच्यावर झाकण
झाकण.
वा वा वा.
पहा आता
ओ हो, बापरे, मग फुगले हो, हे तर खरंच फुगले.
मग फु फुगणारच आहे ना, उलटी करून द्यायची.
अरे वा, क्या बात है.
येते मले, पण माझ्या आता मी याच्यात प्युअर हाऊस वाईफ असती, प्युअर फक्त घरातली बाई, तर मग तर रोज नवीन नवीन करून खाऊ घातलं असं, कारण कोणते कामच राहत नाही.
प्युअर. हम्म हम्म
पण आता सगळंच हे करावं लागते.
नाही, बरोबर आहे.
आता देतो नवाईचं
काय
नवाईचं काहीतरी नवाईचं पाहिजे ना म्हणे.
तांदूळाचे अप्पे का व रव्याचे अप्पे?
तांदूळाचे नाही ना बाबा, रव्याचे अप्पे ना.
रव्याचे.
वा.
चला, झाकून ठेवा. झाकण आहे पण त्याचं ते बुटूक गेलेलं असं पकडायचं म्हणून मी ताट ठेवत.
यामध्ये shortcut, present of mind.
Yes.
Rashmi, झालं रेडी?
येस, इन्स्टंट रव्याचे अप्पे.
अरे वा.
चला, आईला देऊ ना आता नवाईचं. मोठे रडून राहिले ते नवाईचं खायला नाही भेटत, नवाईचं खायला नाही भेटत. घ्या घ्या मातोश्री.
बापरे बाई बाई बाई, सर्व येते बाई.
मग तुमच्या सुनी मग घ्या आता खा.
मला वाटलं का येतच नाही आता. खा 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 तुम्हीच खा बाई.
तुम्हीच खा.
नाही नाही.
घ्या ना, घ्या ना, पहिला पहिले आप, पहिले आप.
तर मित्रांनो, याच्या गप्पा चप्पा तर चालूच राहणार आहे. असा होता आमचा छोटासा ब्लॉग.
मला चप्पल तर
कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि याच्यानंतर तुम्हाला कसे नवीन नवीन ब्लॉग पाहण्यात इंटरेस्ट आहे किंवा आवडणार ते पण नक्की सांगा.
मस्त.
तर अशी आहे आमची छोटीशी फॅमिली. तोपर्यंत बाय बाय.
घ्या ना.